नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना खुशखबर, मिळणार 1 कोटी 92 लाख रुपयाचा भत्ता. बघा अपडेट काय आहे बद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविकांना कशा पद्धतीने खुशखबर मिळणार आहे व 1 कोटी 92 लाख रुपयाचा भत्ता कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना खुशखबर, मिळणार 1 कोटी 92 लाख रुपयाचा भत्ता. बघा काय आहे अपडेट. राज्य सरकारने पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसाठी मोठा निर्णय घेतला असून सुमारे 4000 अंगणवाडी सेविकांना आता 1 कोटी 92 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिला जाणार आहे. हा भत्ता येत्या काही दिवसात अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर या ठिकाणी आली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. बघा, एकूणच जिल्ह्यातील म्हणजे पुणे जिल्ह्यातील ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यासाठी सुमारे 4000 अंगणवाडी सेविकांना आता 1 कोटी 92 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केली होती आणि या योजनेत लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेण्याचे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांमार्फत करण्यात आले. अर्ज भरण्यासाठी या कर्मचाऱ्यांनी युद्ध पातळीवर काम केले. प्रत्येक अर्जासाठी 50 रुपये प्रोत्साहन भत्ता हे संबंधित कर्मचाऱ्यांना देण्याच्या सूचना या ठिकाणी होत्या. यानुसार आता या बहिणीचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांना 1 कोटी 92 लाख रुपयाचा निधी दिला आहे. लवकरच त्यांच्या खात्यात प्रोत्साहन भत्ता जमा होणार आहे. बघा, या लाडकी बहीण योजनेचे अर्ज जिल्ह्यातील सेविकांसह पर्यवेक्षकांनी 3,84,512 अर्ज भरले आहेत. बघा, नुसतं पुणे जिल्ह्यासाठी हे या ठिकाणी आकडेवारी मर्यादित आहे. त्यासाठी 1 कोटी 92 लाख 25,700 रुपयाचा निधी हे सरकारने या ठिकाणी मंजूर केला आहे. हा निधी जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. आता पुढील टप्प्यात हा निधी कोषागारात पाठवून त्याद्वारे रक्कम उपलब्ध झाल्यानंतर अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा केला जाणार असल्याची माहिती समोर या ठिकाणी आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हे ज्या 4000 अंगणवाडी सेविका आहेत त्यांना 1 कोटी 92 लाख रुपयाचा निधी थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी दिला जाणार आहे. एकूणच पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना एका अर्थाने ही या ठिकाणी खुशखबर आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.